नमस्कार, माझं नाव प्रवीण चव्हाण, संयुक्त वन व्यवस्थापन समिती ठोसेघर व्यवस्थापक. जस्ट आता सीझन चालू झालेलाच आहे, पाऊस चालू झाल्यापासून. तर आता कमीत कमी रोजचे तीनशे चारशे पर्यटक असतात या स समितीच्या माध्यमातून धबधब्याला भेट देणारे. पण त्यात काही येणारे थोडे हौशी नवसे गवसे पण असतात. पण जस्ट केळवल्यामध्ये एक प्रकार असा झाला, अजून काही डेड बॉडी काही सापडली नाही. त्या धर्तीवर आमच्या उपाययोजना त्याविषयी बऱ्या आहेत. आम्ही पूर्ण धबधब्याला पूर्ण सुरक्षा चेंजिंग वगैरे करून घेतलेले आहे, तेव्हा असा अपघात होण्याची शक्यताच नाही इथं. आणि प्रत्येक ठिकाणी माझे स्पॉटवरती माझे वनरक्षक, आपले सुरक्षा रक्षक वगैरे असतात आमच्या समितीच्या माध्यमातून. आणि इथं वनरक्षकांची भेट असते. तर सातारा तालुका दलाचे पी आय तांबे साहेबांची मध्ये व्हिजिट झाली आणि दर दिवशी त्यांचे दोन कॉन्स्टेबल इथं असतात. तेव्हा अशी कुठली व्यवस्था म्हणजे काही अडचण वगैरे असं काय इथं हे होणारच नाही अशी. आणि अधूनमधून अधिकाऱ्यांची इथं व्हिजिट असते. आपत्ती व्यवस्थापन उद्या पण त्यांची कमिटी घेणार आहे आमच्या धबधब्याच्या भेटीसाठी. आणि इथं धोकेदायक असं आम्ही काही ठेवलेलं नाही की कुठे पाण्यात जावं काय नाही किंवा असं उपद्व्याप करा वगैरे असं कुठली प्रकार होणार नाही. आणि प्रत्येक स्पॉटवरती आमचा एक एक रक्षक असतो, सुरक्षा रक्षक असतो वन समिती नेमलेला. आणि सगळ्यात मे मेन गोष्ट म्हणजे प्रत्येक स्पॉटवरती आम्ही सी सी टी व्ही लावलेला आहे. त्यामुळे कुठं कुठली कुठली ॲक्टिव्हिटी काय झाली तर लगेच आम्हाला समजते तिथे काय झाले काय झाले. आणि त्या ठिकाणी आम्ही लगेच आमचे वायरलेस वॉकी टॉकी हँडसेट आहेत, त्या माध्यमातून आम्ही लगेच प्रत्येकाशी कॉन्टॅक्ट करतो, जेणे कुठली कुठली वाईट घटना घडू नये वगैरे त्या ठिकाणी आमचं लक्ष असतं.
सातारा किंवा साताऱ्याबाहेरून येणाऱ्या पर्यटकांना तुम्ही काय मेसेज द्याल?
संदेश.
नाही, या सगळ्यांनी हा धबधबा एवढा तुमच्यासाठी चांगला आहे आणि तुम्ही फक्त या, त्याचा आनंद घ्या, पण अति आनंद घेऊ नका, जेणेकरून की तुम्ही तुमच्यामुळं इतरांना त्रा त्रास होईल वगैरे असं काही वागू नका. आणि तुमच्या सेवेसाठी तर संयुक्त वन व्यवस्थापन समिती इथं हजरच आहे, पण तुम्ही वाईट प्रकार घडते असं काही वागू नका, हे आमचं सांगणं आहे समितीच्या माध्यमातून.
त्याच्या खाली मीटर राहतो, त्यांच्या नावाला होता मीटर बॉक्स मीटर होता त्या नावाला स्वतः नावाला.